Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पेठ पारगाव, तालुका आंबेगाव येथील किसान कनेक्ट या शेतकरी मालाच्या पॅकिंगच्या मॉलला काल संध्याकाळी 6च्या सुमारास आग लागली आहे. आगीचं कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट असलं तरी उन्हामध्ये पत्रा जास्त ऊन असल्यानं लागू नये आणि गरमीपासून कामगारांचं संरक्षण व्हावे म्हणून पत्र्यावर टाकलेल्या पालापाचोळा किंवा शॉर्ट सर्किट असल्याचं बोललं जात आहे. 3 शिफ्ट मिळून या कंपनीमध्ये एकूण 250 कामगार काम करत आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या तसेच पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून परिसरात बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. कंपनीचा मालक श्रीरामपूर येथील निर्मल आड नावाची व्यक्ती असल्याचं सांगितलं जात असून ही प्राथमिक माहिती आहे. दुर्दैवी घटना अशी म्हणावी लागेल, कारण सातगाव पठार भागातील आंबेगाव तालुक्यातील सुमारे 250 कामगार या मॉलमध्ये कामगार म्हणून काम करत होते. सध्या या लागलेल्या भीषण आगीमुळे त्या सर्व कामगारांचा रोजीरोटीचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून सातगाव पठार भागामध्ये घडलेली सर्वात मोठी आगीची ही पहिलीच घटना आहे. या घटनेचे जीवितहानी जरी झाली नसली तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणावर झालेली दिसून येते. मॉलचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.